Durga's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ना कारल्याची रेसिपी बनवणार आहेत. असं तर कारलं खूप जणांना आवडत नाही, पण कारलं खूप हेल्दी असतं, डायबिटीज लोकांसाठी खूप चांगलं असतं. तर हे आज ना या पद्धतीनं तुम्ही जर कारलं बनवणार ना तर तुम्ही असं म्हणणारच नाही की आम्हाला कारलं आवडत नाही. आवर्जून तुम्ही कारलं खाचाल. अप्रतिम डिश आहे आणि याच्यात कडूपणा थोडाही नाही आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये बनतं, जास्त मसालेही नाहीत. चला तर चालू करूयात. या ठिकाणी मी पाव किलो कारले घेतले आहेत. पाव किलो 4च कारले आलते. कारले हे असे पांढरेसर पण असतात आणि जास्त हिरवे पण असतात. तुम्ही कुठलंही कारलं करू शकता. तर या ठिकाणी मी 2-2 बोटा इतकं ना याला कट मारून घेतला आणि आतला आपल्याला बिया आणि याच्यातला गर काढून घ्यायचा आहे. ते आता चाकूच्या साह्याने हे असं मी गोल गोल फिरवून गर काढून घेतला. आता दुसरं मी चमच्याच्या साह्याने तुम्हाला दाखवते गर कसं काढायचं. चमचा घेतला, चमच्याचा जो वरचा भाग आहे ना तो आतमध्ये घातला आणि खालचा एकदम प्लेनवाला भाग कडनं ठेवायचा. कडनं गोल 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 करत ना हे आपल्याला कारल्याच्या मध्ये फिरवायचं आहे, जेणेकरून अलगदपणे हा गर बाहेर येतो. अशा प्रकारे प्रत्येक कारल्याला हे असे वेच पाडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये मसाला भरूत. तर आता या कारल्याला काही जण कसं करतात, एक अर्धा तास किंवा 2-3 तास याला मीठ किंवा हळद लावून पाण्यामध्ये ठेवतात किंवा काही जण लिंबू आणि मीठ लावून तसंच ठेवतात, नंतर त्याचं पाणीही पिळून काढतात. आपण तसं काही करणार नाही, डिरेक्टली हे कारले करणार आहेत. पाहिलं याच्यातला गर किती सारा निघाला आहे. आता या ठिकाणी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर आता हे पाण्यातले आपण कारले घेतले. या ठिकाणी आपण 4 चमचे ना शेंगदाण्याचं कूट घेणार आहेत, तेवढ्याच प्रमाणात आपण ना खोबरंही घेणार आहेत. 1 चमचा या ठिकाणी धने जिरे पूड टाकली. आता 4 चमचे हे भाजलेलं खोबऱ्याचं पीठ आहे किंवा कूट आहे, तुम्ही साधंही खोबरं खिसून घेतलं तरीही चालेल. आता या ठिकाणी 1 चमचाभर आपण तीळ टाकले, 1 चमचाभर गरम मसाला, 1 चमचाभर मीठ, 1 चमचाभर जिरे, थोडीशी आपण या ठिकाणी हळद टाकली आणि 2 चमचे काळा मसाला टाकला. आणि या ठिकाणी 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट टाकली आणि 2 चमचे आपण गूळ टाकला. या गुळाच्या ऐवजी ना तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचाही वापर करू शकता. आणि मूठभर कोथिंबीर, कोथिंबीरनं खूप छान खमंग टेस्ट येतो. या सगळ्यांना एकत्र असं आपण ना मिक्स करून घेऊ. सगळा मसाला एकत्र मिक्स केल्यानंतर फक्त 2 चमचे या ठिकाणी आपल्याला पाणी लागणार आहे याच्या बाइंडिंगसाठी. जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त भुसभुशीतही ठेवायचं नाही, जेणेकरून की हे फिलिंग आपल्याला जेव्हा या कारल्यामध्ये भरूत ना, कितीही आपण कारले हलवले ना तर याच्यामधून पडू नये. या पद्धतीनं आपल्याला हे फिलिंग एवढं घट्टसर बनवायचं आहे. दोन्ही साईडनं व्यवस्थित प्रेस करून आपल्याला हे फिलिंग भरून भरून घ्यायचं आहे, जेणेकरून ना जेव्हा आपण कुकरमध्ये टाकू तर मसाला एकीकडे आणि कारले एकीकडे होणार नाही. जेव्हा ते आपण खायला घेऊत ना अप्रतिम लागतं. ज्याप्रमाणे खमंग एखादी बटाट्याची भाजी किंवा एखादी सुंदरशी काळ्या तिखटाची भाजी बनते ना, तसंच हे कारलं बनतं. आता या ठिकाणी पूर्ण कारले भरून झाले आहेत, पण आपला थोडा मसाला राहिला आहे, तो आपण ना वरून याच्यामध्ये टाकणार आहेत. कुकर घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं 2 डाव आणि हे कारले आपण टाकणार आहेत. आता या कारल्याला ना तेलावर आपल्याला 3-4 वेळेस 1-1 मिनिटाच्या गॅपनं ना याच्यावर झाकण ठेवून आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ना याला चारही बाजूनं ना तेल लागेल आणि तेल लागले की लवकर शिजतातही आणि त्याच्यामुळं कारले एकदम खमंग लागतात, खरपूस लागतात. आता याच्यावर झाकण ठेवून अशा प्रकारे ना फक्त 1-1 मिनिटाच्या अंतरानं आपल्याला हे करायचं आहे. हे पद्धत ना अगदी सोपी आहे. आता याच्यामध्ये जो काळा मसाला मी दिला आहे ना, त्याची जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मेसेज करा, मी ती रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. आता हे 3 वेळेस झाले. आता या कुकरला हे चिटकत आहेत. या ठिकाणी चिटकायले म्हणलं की समजायचं की आता आपल्याला याला ढक्कन लावायचं आहे. आता तुम्हाला दाखवते मी, हे बघा, हे खाली चिटकत आहे आणि तेलही बाजूला झालेलं आहे. कारल्याला एकदम छान कोट असा तेलाचा झालेला आहे. उरलेला मसाला आता आपण याच्यात टाकणार आहेत, पण या स्टेजला आता ना हलवायचं नाही. जर आपण मसाला जर हलवला ना तर खाली चिटकतो तो. आता त्याच ताटामध्ये ना आपण एक चतकोर कप ना पाणी घेतलं आहे आणि तेही वरून अलगद सोडायचं आहे, त्यालाही आता हलवायचं नाही. कारण का माहिती आहे का, आता हे पूर्ण झालेलं आहे आपली हलवण्याची प्रोसेस. आता याच्यावर एक ढक्कन लावायचं आहे. मसाल्याला खाली जाऊ द्यायचं नाही, नाहीतर ना ते अगोदरच करपून ना पूर्ण आपल्या कारल्याला ना करपलेला वास येतो. आणि फक्त एक शिट्टी काढायचं आहे. शिट्टी होत आली की कारलं लगेचच गॅस बंद करायचं आहे, जेणेकरून ना जास्त जर शिट्टी झाली ना हे कारलं ना एकदम म्हणजे मऊसर होतं. पाहिलं, अप्रतिम वास तर मला आलेला आहे, दिसायलाही सुंदर दिसत आहे. त्याच्यातलं बॅटर तसंच आहे घट्टसर एकदम, आणि कारलंही जास्त शिजलं नाही. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. रेसिपी नक्की बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता या स्टेजला ना तुम्ही असं जर खमंग कारलं गरम गरम भाकरीसोबत जर खाल्लात ना, परत तुम्ही कधीही म्हणणार नाहीत की मला कारलं आवडत नाही. आता सर्वात महत्त्वाची टीप, कारलं कडू का बनतं? कारलं जर शिजलं नाही तरच कडू बनतं. तर याला ना शिजवण्यासाठी आपण कुकरचा वापर केला आहे, पण तुम्ही या ठिकाणी पातेल्यात किंवा कढईत कसंही कारलं करा, पण त्याला तेल आणि पाण्यामध्ये कोट करून खूप वेळ याला शिजवत ठेवा. त्याच्यामुळं तुमचं अप्रतिम कारलं बनतं, कडू बिलकुल नाही बनणार.